आज मी उपवासाचे साबुदाण्याचे लाडू करणार आहे. उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, भगर, उपवासाची आमटी, बटाट्याची भाजी असे अनेक प्रकार केले जातात, पण साबुदाण्याचे लाडू हा एक वेगळा पदार्थ आहे. तर आज मी तो कसा करायचा ते दाखवणार आहे. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता या साबुदाण्याच्या लाडूसाठी मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून सोलून मग त्याचा कूट करून घेतलेला आहे, ते मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. पाऊण वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा वाटी साजूक तूप आहे आणि एक छोटा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण पुढची कृती करूया. मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे साबुदाणे भाजणार आहे. हे साबुदाणे आपल्याला छान थोडेसे असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी लालसर नाही, पण थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच्याने तो लाडू अगदी हलका होतो, पचायला सोपा जातो, म्हणून आपण तो थोडा साबुदाणे आपण भाजून घ्यायचे. साबुदाणा आपल्याला इथपर्यंत भाजायचा आहे की साबुदाण्याचा दाणा जर आपण दाताखाली घेतला तर त्याचं पीठ व्हायला पाहिजे, तो चिवट असायला नाही पाहिजे. इथपर्यंत आपल्याला साबुदाणे भाजून घ्यायचे. हे बघा, काय काय साबुदाणे आता त्याच्यामध्ये त्यांचा कलर बदललाय. आता हे आपले भाजून झालेले आहेत, आपण आता हे काढून घेऊया. आता हे साबुदाणे थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरमधून त्याची पावडर करून घ्यायची आपल्याला. हे बघा, हे साबुदाणे थंड झालेत. आता मी ते मिक्सरवर त्याची पावडर करून घेते. आता हे पहा, आपलं हे मिक्सरमध्ये मी आता याची पावडर करून घेतलेली आहे. आता आपण हे चाळून घ्यायचे चाळणीने. आता हे पीठ मला पुन्हा भाजून घ्यायचंय. मी आता हे तव्यामध्येच भाजून घेणार आहे, तर मी आता ते त्याच्यामध्ये चाळून घेते. वेगळं भांडं घ्यायची आवश्यकता नाही. हे जे वरती जाड त्याचं निघतं साबुदाण्याचं, ते आपण घ्यायचं नाहीये, ते टाकून द्यायचं. हे बघा, हे जे त्याचे कण निघालेत हे आपल्याला टाकून द्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण साजूक तूप घालून घ्यायचे. आपण जे गॅस चालू करायचा, पण सगळं तूप घालायचं नाही, आपण त्यातलं थोडंसं अर्ध तूप आपण घालायचंय, बाकीचं नंतर आपल्याला लागेल तसं आपण घेणार आहोत. आता हे पीठ आपल्याला पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचंय. हे बघा, आता आपल्याला जास्ती भाजायचे नाहीये, 1-2 मिनिट मी भाजून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण दाण्याचा कूट घालून घ्यायचा. आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण तवा गरम आहे, त्याच्यामध्येच ते व्यवस्थित भाजून होईल. ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण मी एका भांड्यात काढून घेते आणि मग ते आपल्याला ते गार करून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर घालून घ्यायची. साखर तुम्हाला जास्ती गोड वाटत असेल तुम्ही कमी केली तरी सुद्धा चालेल, किंवा कोणाला जास्ती गोड आवडत असेल तर त्यात जास्ती घातली तरी पण चालेल. आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर सुद्धा घालून घ्यायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे बघा, हे आपण बघायचं हे लाडू वळले जातात का. आता हे थोडं अजून याच्यामध्ये आपल्याला तूप घालायला हवंय, तर मग आपण लागेल तसं त्याच्यामध्ये तूप वाढवायचं. आता मी याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. आपण हे जे तूप घेतलेलं होतं त्यातलंच तूप आहे. छान त्याचा खमंग सुवास सुटलाय साबुदाण्याचा. हे लाडू ऍक्च्युली मला कुलकर्णी काकूंनी सुचवलेले आहेत. त्यांनी सांगितलं होतं असे लाडू कर म्हणून, उज्ज्वला कुलकर्णी म्हणून. तर आज मी हे लाडू करतेय. हे बघा, हे सगळं मिश्रण एकजीव झालंय. आता आपण पाहूया त्याचे लाडू बांधले जात आहेत का. आपण जर नाही बांधले गेले तर आपण त्याच्यामध्ये तूप अजून वाढवायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित बांधले जातात. हे बघा, हे लाडू व्यवस्थित बांधले जातात. आपण आता याचे लाडू करून घेऊया.
असे आपण याचे लाडू करून घ्यायचे. हे बघा, आता हा आपला लाडू झालाय. असेच आपण लाडू वळून घ्यायचे. साबुदाण्याचे उपवासाचे लाडू तयार आहेत. एका वाटीमध्ये 7 लाडू झालेले आहेत. अतिशय सुंदर चवीला आणि मऊ असे लाडू तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे लाडू किती सुंदर झालेले आहेत. तुम्ही असे एकदा लाडू नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला लाडू कसे वाटले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.